नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होतंय एक मोठं मैदान, 1,11,000 रुपये एवढ्या मोठ्या रकमेचं मैदान आणि त्या मैदानात उद्या बकासुर येतोय, सगळ्यांचा लाडका बैल येतोय. सगळे आनंदित असतील उद्या, कारण की जोगेवाडी या ठिकाणी मैदान भरतंय आणि ते जे मैदान जे आहे ते ओपनचं होतंय. आणि नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला ज्या बैलाचा पळ बघण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा शौकीनांचे डोळे उत्सुकलेले असतात की बकासुर कधी येतोय, बकासुर मैदानामध्ये कोणत्या येतोय, उद्या येतोय बकासुर आणि सगळ्यांचा लाडका बैल आहे आणि सगळे महाराष्ट्रातील लोक त्या बैलावरती एवढं प्रेम करतात, कारण की का करायलाच पाहिजे, कारण की एवढं बैलाचं रेकॉर्डच बोलतं आणि रेकॉर्ड हे महान लोकांचंच होतं. आणि नक्की ज्या बैलगाडा क्षेत्रात ग्रीनिज बुकात नाव नोंद होईल असा हा आपला सगळ्यांचा लाडका बकासुर उद्या जोगेवाडीच्या मैदानात येतोय. आणि बकासुर येतोय म्हटल्यानंतर त्या बैलाचा पैरा कोण असेल, कोण ठरवला असेल, कारण की त्या बैलाचा पैरा जो आहे तो नक्कीच एक आपल्याकडे 4 पैरे आहेत, तर त्यामधील एक पैरा आपण सांगू शकतो. बकासूरचा ओरिजिनल पैरा जो आहे तो आपण फक्त 2 मैदानामध्ये सांगितला होता, एक पुसेगाव पेडगाव आणि अंगापूरच्या मैदानामध्ये, आत्ता जे मैदान झालं त्या मैदानामध्ये. आणि नक्कीच उद्याचं मैदान होते म्हटल्यानंतर फिक्स पैरा जो आहे बकासूरचा मोहिल शेठ धुमाळ यांना सुद्धा माहीत नसतो, कारण की त्यांनी अंगापूरच्या मैदानामध्ये आत्ता बाईट दिली, त्यामुळे त्यामध्ये सांगितलं की बकासूरचा पैरा हा कोकणातील बैल होता हे मला माहीतच नव्हतं. आणि नक्कीच एक आश्चर्याचा धक्का त्यांना पण सुद्धा मिळाला. नक्कीच असा हा मामांचं परफेक्ट नियोजन असतं, नियोजनाचा परफेक्ट बादशाह असं म्हटलं जातं मामांना आपल्या बैलगाडाच्या शर्यती क्षेत्रामध्ये. आणि नक्कीच उद्याचं नियोजन जे आहे ते परफेक्टच होईल अशी आशा व्यक्त करतो, कारण की बकासूर एवढ्या मोठ्या मैदानात मोठ्या पैरात येतोय की छोट्या पैरात येतोय किंवा 2 नंबरच्या पैरात येतोय की 3 नंबरच्या बैलाच्या पैरात येतोय, सबंध महाराष्ट्राला सांगूया नक्कीच बकासूरचा पैरा अंदाजित कोण असेल. सगळीकडे चर्चा चालू आहे कारुंडेकरांचा चिक्या आणि बकासूर ही जोडी पळेल. नक्कीच जोडी पळेल का नाही अजून हे कन्फर्म नाही, कारण की माझ्या चॅनेलमध्ये जेवढे जेवढे लोक आहेत त्या लोकांनी सांगितले की उद्या बकासूर आणि चिक्या हीच जोडी पळेल. परंतु काही लोकांनी असं सांगितलं की बकासूर आणि चिक्या ही जोडी पळेल, परंतु चिक्या थोडासा आजारी आहे, त्याच्या थोडंसं पायाला लागलं आहे, त्याच्यामुळे तो बरा झालेला आहे, परंतु तो आरामावरती आहे असं पण सांगण्यात येते. परंतु काही लोक असे म्हणतायत की चिक्या 100% पळेल, परंतु बघूया आता त्यांचा अंदाज आपण सांगतोय. आपल्या जेवढ्या कमेंट्समध्ये ज्या लोकांनी उत्तर दिले त्यांचं कौतुक करतोय, कारण की त्यांचा सुद्धा आपल्यापेक्षा जास्त अनुभव आहे, कारण की आपल्यापेक्षा अनुभवी व्यक्ती या माझ्या चॅनेलमध्ये आहेत. नक्कीच बघूया उद्या कारोंडेकरांचा चिक्या आणि बकासुर ही जर जोडी पळाली तर 100% सांगतो गुलालामध्ये राहील. कारण की एक नंबर सांगू शकत नाहीये, कारण का, कारण आता सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे उद्या सगळे बैल टॉपच्या पायऱ्यात येत आहेत आणि कधीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये कुणाला कमी समजायचं नाही. हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथे काही घडू शकतं, कोणताही बैल कोणतीही गाडी हरवू शकतो. नक्कीच आपला बैल बकासुर उद्या गुलालामध्ये राहो एवढीच इच्छा आपल्याला फक्त बाळगली पाहिजे, कारण की बाकीच्या नंदींना सुद्धा आपण एक प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना प्रेरित केलं पाहिजे, कारण की त्या पण नंदींना थोडंसं उजेडात आले पाहिजे, त्यांचं सुद्धा नाव झालं पाहिजे. परंतु असू द्या, शेवटी मैदानामध्ये पळच बैलांचा ठरवेल की तो काय करामत करेल, कोणता बैल कोणत्या फाटीवरती येतोय. आता गाडी पब्लिकनं लागते की आतनं लागते ह्याच्यावरती डिपेंड आहे. परंतु असू द्या, बकासुरन जर चिक्या जर ही जोडी पळत असेल तर खूप साऱ्या शुभेच्छा मी देतो या जोडीला. दुसरा पैरा कोण असेल बकासूरचा? दुसरा पैरा जो आहे तो चिमण्या सांगितला जातोय, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या, अमित भाडे यांचा चिमण्या. नक्कीच खूप दिवस झाले ही जोडी पळते पळते असं सगळ्या लोकांच्या तोंडामध्ये येते, कमेंट्समध्ये येते, चर्चा होते, परंतु या चर्चेला कधी उधाण मिळेल परंतु माहीत नाहीये. परंतु असो, परंतु ही जर जोडी जर पळणार असेल उद्या, जे मी एक अंदाज सांगतोय, माझ्या कमेंट्समध्ये ज्यांनी उत्तर दिले त्यांची मी उत्तरे सांगतोय की बकासूर कोणासोबत पळत असेल, नाहीतर बाकीचे काही लोक असतात ते मला ट्रोल करतात की म्हणतात की ह्याला काही कामधंदा नाही, काही सांगत बसतो, परंतु काही धंदा काही सांगत नाही, मी जे कमेंट्समध्ये आहे तेच सांगतोय. नक्कीच बघूया चिमण्या आणि बकासूर जर ही जोडी पळाली तर उद्या प्रथमच बसतील शाकीर पठाण बकासूरच्या गाडीवरती दिसतील, कारण की त्यांची सुद्धा इच्छा आहे, जशी इच्छा आपले जे आप्पा ड्रायव्हर ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारोंडेकरांची इच्छा होती की माझी एक इच्छा होती की मला बकासूरच्या गाडीवरती बसायची होती आणि नक्कीच आता त्यांची इच्छा पूर्ण झाली आणि सतत ते बकासूरच्या गाडीवरती दिसत आहेत. एवढं मोठं प्रेम त्यांचं सुद्धा आहे. आणि नक्कीच उद्या जर चिमणे आणि बकासूर जर पळाली 100% सांगतो 2 किंवा 2 नंबर किंवा 1 नंबर हा फिक्स असेल, कारण की चिमण्याचा पळ सगळ्या महाराष्ट्र बघतो, चिमण्याला सुद्धा खूप स्पीड आहे. परंतु बघूया उद्याच ठरेल उद्या बकासूरचा पैरा कोण असेल, 3 नंबरचा पैरा कोण असेल बकासूरचा. 3 नंबरचा पैरा सांगितला जातोय वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा, अभिजित भैया पवार यांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा पळतोय, पळू शकतो उद्या बकासूर सोबत. बघूया आता उद्या काय, कारण की तुम्हाला सांगितलं मी चिक्या चिमण्या झाला हा सुद्धा पैरा होऊ शकतो, वेगाचा शेवट सर्जा हा सुद्धा पैरा होऊ शकतो, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे महाराष्ट्रातली सगळ्यात एवन जोडी जर बकासूर आणि सर्जा हीच आहे, कारण की यांचं कॉम्बिनेशन असं जुळतं, गाडी कुठूनही लागू द्या बकासूर आहे आणि सर्जा साथ देतोच. सर्जा म्हणजे काळजाचा तुकडा आहे आपल्या सुद्धा, जसा बकासूर आहे तसाच सुद्धा. आणि सर्जाला नक्कीच खूप दिवस झाले गुलाल नाहीये, गेले 4 ते 5 मैदानं झाले सर्जाची गटाला हार होत होती, परंतु आत्ता एक मैदान झालं पुणे जिल्ह्यामध्ये, तिथं सर्जाला गुलाल मिळाला आणि त्या गुलालामध्ये सर्जा आपला गाडी पब्लिकनं लागली, परंतु आत्ता असू द्या पब्लिकनं गाडी ती थोडीशी पब्लिकनं थोडासा आपला सर्जा भीतो, परंतु दुसरा बैल पब्लिकनं जुंपलेला होता, परंतु थोडंसं काय झालं, थोडंसं स्पीड कमी लागलं गाडीला, कारण की का असं मोकळं रान नव्हतं, असं बांध होता त्याच्यामुळे असो जाऊ द्या, शेवटी जिंकणं विजय हा विजयच असतो, परंतु असू द्या विजय तिलक घेऊन येईल उद्या बकासुर आपला आणि वेगाचा शेवट सर्जा, सर्जाचा पैरा कोणी असू शकतो, परंतु बघूया. एक मी लोकांच्या आधारे घेतोय की हे 3 पैरे झाले आणि आता शेवटचा पैरा कोण असेल 4 नंबरचा. सांगितलं जाते की तिथलाच जोगवडीकरांच्या गावामधीलच एक बैल असू शकतो लक्षा नावाचा. बघूया उद्या आता समजेलच, कारण की सबंध महाराष्ट्र वाट बघतोय की बकासूरचा पैरा कोणासोबत होतोय. नक्कीच असं 100% तर म्हणू शकत नाही आपण, परंतु 50% सुद्धा म्हणू शकतो लक्ष असू शकतो, कारण की का, कारण की 2 नंबरचा जो बैल आहे तो उजेडात आणतोय आपला एकमेव बैल बकासूर. आणि हिंद केसरीचं जर मैदान असेल त्यावेळेस बैल आपला मोठ्या पैराचा असतो, ज्यावेळेस मैदान कितीही मोठ्या रकमेचं असू दे तिथं आपला बैल 2 नंबरचा बैल उजेडात आणतो तो असा हा बकासूर. आणि नक्कीच उद्या लक्षासोबत पळतोय की काय बकासूर, बघूया. जोगवडीकरांचाच बैल आहे, बघूया उद्या. हे तुम्हाला मी सांगितलं 4 पैरे, जर तुम्हाला जर बकासूरचा पैरा खरंच माहीत असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि नक्कीच उद्या बकासूर पळतोय, एक खूप आनंदाचा दिवस सगळ्यांसाठी. धन्यवाद.